का बरं काढली ही?
बसल्यावर निघालंय ते खालनं, खाली फायबरचं आहे.
नको.
बसवायला नको का? चाक बसवायला तो मम्मी बसवते.
उठ बसव मग. उठ बस.
पळत नाही रे सायकल, सायकल पळत नाही रे.
नको नको.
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 का बरं काढली पण?
बसव बसव, उतर खाली बसवू दे.
उठ उठ बसव मग. उठ.
ओ चाक पळत नाही सायकल, नाही तर बघ. हे फायबरचं आहे, ह्याच्यात ह्याच्यातून निघलंय हे. आता कसं आहे, कसं आहे आता?
पडा.
उतर खाली बसवू दे होगी चाक, नाहीतर पळत नाही सायकल बघ.
नको.
चालो चालते का? चालो बरं तशीच लागतो पायाला. हो हो, इथं नट पडला आहे का? हो
तिथे.
आहे का नट?
I.
उतर खाली बसू, उतर बसू.
उठ बस मग, उठ बस.
बसला बसला बसला. आहा, इकडे काय
नको.
कुठं
कुठे?
आहे का?
पप्पा ग पप्पा.
थांब, बसलं बसलं. आ, आता पळते सायकल बघ कशी. नट आणखी हो हो समोर घे असं. इथं नट आहे बसवायचं. हे तर तिकडे बघ, मम्मीकडे बसली म्हणा सायकल. आहा,
मम्मी पप्पा.
वा.
मग इथं बस.
नको. नको.
अरे पळत नाही सायकल, नाही बसवल्यावर ना.
पप्पा खदा खदा खदा.
बसवलं ना काय? काढू काढून टाकू. बिना चाकाचं कशी पळते सायकल येड्या, पळते काय?
पप्पा खदा खदा.
हां बस, कसं असं पळत नाही.
पप्पा पप्पा नको नको.